क्षत्रिय कुलवंतस्स सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती संभाजी महाराजांचा.
शिवजयंती निमित्ताने छावा फेम विकी कौशल किल्ले रायगडावर. छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यासाठी भोगलेल्या यातनांपुढे आमची मेहनत काहीच नसल्याचे प्रतिपादन छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल यांनी शिवजयंती निमित्ताने किल्ले रायगडावर आले असताना केले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे बुधवारी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्य सप्ताह निमित्ताने किल्ले रायगडावर शिवजयंती उत्सव व गड परिसराची स्वच्छता व साफसफाई मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. फक्त चार दिवसातच साऱ्या जगभरात बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणाऱ्या छत्रपती संभाजीराजांची वीरगाथा सांगणाऱ्या छावा या हिंदी चित्रपटाचे नायक विकी कौशल मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडावर दाखल झाले. जयंती निमित्ताने त्यांनी महाराजांपुढे नतमस्तक होऊन अभिवादन केले. राजसदरेवर मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते विकी कौशल यांचा तलवार, कवड्याची माळ व छत्रपती शिवरायांचा पुतळा भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. अदिती तटकरे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडावर येण्याची संधी प्राप्त झाल्याने विकी कौशल यांनी अदिती तटकरे यांचे मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी आमदार अनिकेत तटकरे, छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर, वितरक दिनेश विजन, अभिनेता संतोष जुवेकर इत्यादी उपस्थित होते. यावेळी विकी कौशल यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपल्या भावना व्यक्त केल्या. Bureau report, Tej Marathi news, Kille Raigad.
पहले तर अ, छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं। अ, पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को बहुत ही भाग्यशाली मानता हूँ कि यहाँ पे आकर इतने अच्छे दर्शन मिलने का मौका मिला। Thank you ताई for making it possible for all of us. और अ, दिनेश vision sir, Laxman sir, thank you, मुझे ये मौका मिला कि अ, मैं छत्रपति संभाजी महाराज जी की भूमिका निभा पाऊँ। ये I think बहुत बहुत अ, सौभाग्य है मेरा बहुत बड़ा कि ऐसा मौका मुझे मिला और लोगों का जितना प्यार मिल रहा है वो बहुत हमें अ, अच्छा लग रहा है। बट आज जो भी है सब कुछ है छत्रपति शिवाजी महाराज जी की वजह से है, तो उनकी जयंती की सबको शुभकामनाएं। बहुत बहुत अच्छा लग रहा है, मतलब वो ऑलमोस्ट एक बोलते हैं ना डिवाइन फीलिंग, वो फील हो रही है। अ, और सच में इनके आशीर्वाद से अभी इनकी ब्लेसिंग लेके घर जाऊंगा तो आज मतलब बहुत एकदम संतुष्ट फील कर रहा हूँ। शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है। हाँ? हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं।
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपति संभाजी महाराज का जीवन साकारने में नहीं, पूरे देश के हर युवा का जीवन साकारने में छत्रपति शिवाजी महाराज की जो भूमिका थी वो सदियों तक हम हमें याद रखना चाहिए और याद रहेगी, क्योंकि अ, उस समय आमचे मतलब वो बोलते हैं ना, देश के पहले रैयते के राजा थे, वो रैयते के लिए लड़े, रैयत के लिए जिए और उनसे आज तक हमें वो प्रेरणा मिलती है कि आज भी हम जो बोलते हैं कि हमारी जो गवर्नमेंट होती है, सब होता है, it's by the people, for the people, और वो उस सब की शुरुआत यहाँ से शुरू हुई. शूटिंग के दौरान मुश्किल तो थी ही, बहुत कठिन शूट था. हिस्टोरिकल पीरियड शूट करने में तो कठिनाई आती है, पर अ, एक बहुत अच्छी टीम साथ में थी ज- जिन्होंने ये फिल्म बनाई. पर अ, हम हमेशा एक- अपने आप को यही कहते थे कि जो शंभू राजन ने जो जे यातनाएं सह लिए, उसके सामने तो कोई वो मेहनत कुछ भी नहीं है उसके सामने. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
ना, अजून काय विचार नाही केलाय. छावाला इतकं प्रचंड यश मिळतंय, तेच बरं वाटतंय बघून. आणि अं, हे सगळं झाल्यानंतर लवकरच विचार करू काय करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाशिवाय ही फिल्म पूर्णच होऊ शकत नाही. म्हणजे ही फिल्म जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हाही आम्ही सगळे इकडे आलो होतो, आमची टीम आली होती. रिलीजच्या आदल्या दिवशी मी स्वतः आलो होतो एकटा इथे. त्याच्यामुळे महाराजांचा आशीर्वाद आशीर्वादाशिवाय हे असं अशी फिल्म बनणं शक्य नाही. ते रडतायत मला वाटतं प्रेक्षक ह्याच्यासाठी, कारण त्यांना खरा इतिहास माहिती नव्हता की छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदुत्वासाठी, या स्वराज्यासाठी काय यातना भोगलेत, किती त्याग केलाय, किती बलिदान केलंय. आणि तो जेव्हा त्यांना कळतोय तेव्हा ते अश्रू गळतायत. आणि ही चांगली गोष्ट आहे की लहान मुलां मुलांना कळतंय की छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग, त्यांचं बलिदान काय होतं.